नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. तर चला बघूया आजचा विषय काय येतो या व्हिडिओमधून, आणि आपल्या व्हिडिओला स्किप करू नका, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे काय भानगड आहे. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू. तर आपण आता चाललो आहे इकडे बघा, ही बिल्डिंग पाडण्यात आलेली आहे, तर त्या बिल्डिंगकडे चाललो आहे. तर इकडे साईडने बघू शकता, इथं काही लोखंडी मटेरियल आहे ते कट करून ठेवण्यात आलेलं आहे. आणि इकडे सुद्धा हे लोखंडी रॉड आहेत, हे पण कट करून ठेवण्यात आलेले आहेत इकडे बघा. तर हे ते कट करण्यासाठी इथं गॅस टाकी आहे, हे सिलेंडर आहे, तर याचा वापर केला जातोय हे बघा. तर हे कट करण्यासाठी मुंबईवरून माणसं आलेले आहेत. आणि इकडे बघू शकता, ही पूर्ण बिल्डिंग पाडण्यात येणार आहे, आता काम चालू आहे. तर आपण दुसऱ्या साईडने जाऊन बघूया तिकडनं कशी दिसते ते. तर आता आपण चालू आहे दुसऱ्या साईडने. इकडे बघा सिलेंडर वगैरे आहेत, इथं मटेरियल कट करून ठेवलेलं आहे. आणि हे जे जे सी बी दिसत आहे ना, तर हे खूप रिस्की काम आहे. जो ऑपरेटर होता तो घाबरलेला होता आणि त्याच्यासाठी एक नवीन ऑपरेटर बोलावलेला आहे. तर हा बघा, हा ऑपरेटर आहे. भैया आज हो जाएगा ना?
एक घंटे में हो जाएगा, ये जोड़ने को टाइम जाएगा
अच्छा, एक घंटे में होगा.
एक घंटा
तो ये भैया बोल रहे हैं कि एक घंटे में हो जाएगा ये काम. तो चलो, हाँ ये ये सलिया निकलने का है क्या?
इसमें टाइम जाएगा थोड़ा सरिया निकालने।
हे रॉड काढायचे पण आहेत अजून, खूप मटेरियल आहे याच्यामध्ये. आणि जे सी बी पूर्ण इथूनच चढवलेलं आहे वरती.
चार घंटे में ही तो गिरा है।
तर एवढं काम फक्त चारच तासामध्ये केलेलं आहे, अजून बाकी आहे. ही जी बिल्डिंग दिसते ही पाडायचे काम चालू आहे अजून. तर आज ही पूर्ण पडून जाणार आहे आणि हे पण लेवल करायचं आहे. तर ते का करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतोय. तर तो विषय हा आहे की ही जी बिल्डिंग पाडण्यात आलेली आहे, तर एवढ्या कोटीची बिल्डिंग का पाडली जाते? तर त्याचं कारण आहे की त्र्यंबकेश्वर आणि नाशिक याचा जो रस्ता आहे त्याचं रुंदीकरण चालू आहे. तर दोन्ही साईडने पन्नास पन्नास मीटरचं काम चालू आहे. तर हे पूर्ण मोकळं करायचं आहे, कारण आता सिंहस्थ कुंभमेळा आलेला आहे आणि कुंभमेळ्यामध्ये गर्दी वाढणार आहे, त्यामुळे गाड्यांना येण्या जाण्यासाठी अडचण नको आहे, म्हणून हे काम गव्हर्नमेंटने हातात घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी या ज्या अतिक्रमणामध्ये आलेले बिल्डिंग आहेत त्या पाडण्याचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे इथं बिल्डिंग पाडण्यात आलेली आहे. तर अजून पण दुसऱ्या बिल्डिंग पाडायच्या आहेत. तर आता ही गव्हर्नमेंटची जागा आहे, सोपदरने पाडू राहिले. तर चला आता पुन्हा एकदा आपण दुसऱ्या साईडने बघूया. तर हे बघा, एवढी नुकसान होऊ राहिले. अजून काही जाणार आहे, इकडं खाली पण आहेत, तर त्या सुद्धा बिल्डिंग जातीलच. पूर्ण रस्ता होणार आहे. त्या साईडने ज्या बिल्डिंग दिसत आहेत आपल्याला, बघा मी तुम्हाला दाखवतो, झाडांमुळे दिसत नसेल बहुतेक. हे ज्या बिल्डिंग दिसत आहेत त्या सुद्धा पाडण्यात येणार आहे. आणि हे भैया आलेले आहेत, त्यांचं काम चालू आहे. भैया कितने दिन तक है काम?
कम से कम दस दिन।
दस दिन. ये भैया बोल रहे हैं कि दस दिन काम है अभी.
दस दिन जाएगा। ये नीचे की फ्लोरिंग मेन ऊपर नहीं है दिक्कत, मेन नीचे है.
अच्छा
फ्लोरिंग जो है ना, उसमें ज्यादा सरिया निकलेगा.
अच्छा अच्छा, मतलब ये पूरा सलिया निकालने का है,
वो सरिया पूरा निकालना है, लोखंड सब निकालना है.
मतलब इसको पलटी मारना पड़ेगा फिर.
हाँ.
बघा हे पलटी मारून आणि याच्यामधून हे जे रॉड आहेत हे सुद्धा काढायचे आहेत, कारण एवढी नुकसान होऊ राहिलेले आहे. तर बघा इकडनं सुद्धा पाडण्याचं काम चालू आहे या साईडने. ही पूर्ण बिल्डिंग पाडायची आहे. आणि इकडे पण मटेरियल काढून ठेवलेलं आहे बघा, मोठमोठे टाके आहेत. ये देखो हमारे छोटू भैया केले खा रहे हैं इधर. अभी नाश्ता होने के बाद ये काम पे लग जाएंगे. क्यों छोटू भाई, कैसे हो?
मस्त मस्त.
केला मस्त है कि आप मस्त है?
केला मस्त. केला मस्त.
<laughs> अच्छा अच्छा, मुझे लगा आप मस्त है.
केला खाली मस्त.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. आणि हो मित्रांनो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.